हो, तर आजच्या ब्लॉगचं विशेष कारण असं आहे, अचानक आमचं ठरलं की शर्ट शिवायचा आणि टेलर म्हटला की मी दोन तासामध्ये छोटी शर्ट शिवून देणार आहे आज. काय ते डोक्यात आले नाही माहिती, पण ह्यानं मला चॅलेंज केलं, आजच्या आज दोन तासामध्ये शर्ट शिवून देणार आहे मला. आणि माझा शर्ट आता त्याने शिवाय घेतला आहे. मी तुम्हाला शर्ट दाखवतो. हंड्रेड पर्सेंट लिलन आहे, ओरिजिनल लिलन. क्वालिटी येणार आहे, हां आहे ना?
क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. शाबाश, क्वालिटी हंड्रेड टक्के लिलन, परफेक्ट बाय इन परफेक्ट, एक नंबर.
हां, छान होणार ना शिवून? ए खतरनाक. तरी अशा प्रकारे हे लिलन आता मशीनवर जातंय कापड. एवढा फास्ट आणि क्विक टेलर मी आज फर्स्ट टाइम बघतोय.
Quick and quick.
दोन तासात शर्ट मला शिवून देणार आहे तो, बसून लगेच त्या समोर मला शिवून समोर देणार आहे.
नाव सांग, नाव
हे मला विशेष वाटलं म्हणून मी आज शर्ट शिवून घेतोय.
आला
मी रेडीमेड कपडे वापरणारा माणूस आहे. मी शक्यतो जीन्स आणि जीन्समध्ये आणि ह्याच्यामध्ये आपलं रेडीमेडमध्ये शर्ट हे अशा प्रकारे काप नेहमी मी कपडे वापरत असतो. पण आज फर्स्ट टाइम असं काहीतरी घडतं. मी दोन तासामध्ये हे कप हा बघा शकता तुम्ही, कापड कट करायला घेतले भावाने आमच्या. करेक्टमध्ये कार्यक्रम चाललाय सगळा. होय रे?
एक नंबर सर, नौशाद सर, आपला शर्ट तयार हो जाएगा.
यस, क्या बात आहे. Thank you thank you. हा, आता वाले सात वाजून आठ मिनिटं, सात वाजून आठ मिनिटं झालेत आणि आपल्याला हे बघू शकता बॅकला काम सुरू आहे सध्या त्याचं. आणि अशा प्रकारे आता याच मशीनवरती इथं
नाव
तिकडून कटिंग होऊन इकडं आता इकडून कटिंग होऊन इकडं परत आता शिलाईसाठी येईल. येस, त्यानंतर आपल्या अंगामध्ये हा शर्ट उद्या तुम्हाला चमकेल. खतरनाक खतरनाक फिलिंग टाकात. हे बघा, या भावानं आपला कार्यक्रम लावला आजच्या आज. आणि अजून एक शर्ट शिवतोय आपण. कुठे गेला रे दुसरा? हा, तो झाल्यानंतर परत हा असणार आहे, ते बघू शकता. येस, कारण पटकन शर्ट टाकलं ना आता लगेच उद्या घेऊन जा असं कोणी म्हणत नाही. तुम्हाला कमीत कमी दहा पंधरा दिवस वेट करावं लागतं, त्यानंतर तुम्हाला कपडे मिळतात शिवून. पण आज फर्स्ट टाइम असं काहीतरी युनिक आणि भन्नाट घडतंय. नशीरनं आता आपल्याला आजच्या आज आजच्या आज म्हणण्यापेक्षा दोन तासात हातात. येस, चला आता शर्ट शिवल्याच्या नंतर किंवा शर्ट शिवताना पण तुम्हाला मध्ये मध्ये मी फुटेज दाखवेन, तो कशा प्रकारे शिलाई करेल, काय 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 सगळ्या गोष्टी. आणि आज शर्ट तयार शिवून उद्या माझ्या अंगावर दिसेल. येस,
काय दिक्कत असेल तर
हा, आणि महत्वाचं म्हणजे शर्ट कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा. काही सेकंदामध्ये चर्चा झाली, कपडे शिल्लक घरामध्ये होते, पटकन आणले आणि आज शिवाय चालू आहे. येस, आणि गावाकडचा टेलर आहे मस्त, असं गावाकडचा टेलर आहे म्हणून त्याच्याकडे क्वालिटी कमी नाही यार. फन्ना भन्नाट भन्नाट कपडे शिवतोय तो, खूप खतरनाक, लय भारी टेलर आहे तो. ए आपल्या गावची शिलाई सांग रे, किती शिलाई?
शर्टाला चारशे रुपये,
यस, शर्टला चारशे रुपये. पॅन्टला किती?
पॅन्ट पॅन्ट शर्ट आहे सातशे रुपये.
पॅन्ट शर्ट सातशे रुपयाला आहे. अशा प्रकारे आहे. तर तुम्ही शिवून घ्या कपडे लगेच. Quality quality.
Ain't a motherfucking pimp and all these niggas be jocking me. Pivot to the end, make a cheese, need a green bitch, please, motherfuckers ain't stopping me. Coming on the scene with a Tommy Hilfiger, nigga said what you got to make me rich. Never get the pussy cause it's off limits. Hoe run the game, we are claiming it other bitch.
बघू शकता आता कॉलर बनवायला सुरू आहे. इकडं बाकीचं वस्त्र सगळे कट करून टाकलीत आणि आमचा टेलर, येस, आणि ही मशीन खडखड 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 प्रोसेस सुरू आहे. हे अं, सध्या अं, किती टक्के आपलं काम सु- झालंय रे आता?
ब्रेक घेतले. चाळीस टक्के काम झालं.
चाळीस टक्के झालंय. येस, म्हणजे अं, साधारण एक अं, सात वाजून आठ मिनिटांनी आपण
अरे माझी ब्रेक घेतला नाही का?
कट करायला घेतलं होतं आणि त्यानंतर परत एक पंधरा वीस मिनटं आम्ही थोडीशी अं, सुट्टी घेतली होती चहासाठी आणि परत रिटर्न आपण अं, परत अं, शिवायला बसलो, बरोबर ना?
ब्रेक काय?
याच्यामधला एक वीस मिनटं वेळ असाच गेला ना आपला. हां, आणि हे आता परत डबल ही प्रोसेस सुरू झाली आहे, म्हणजे काम अं, करण्याची, शर्ट शिवायचे. आणि त्यानंतर इथून पुढच्या एक साधारण एक तासाभराच्या अं, वेळामध्ये शर्ट आपल्या हातामध्ये असेल. येस
Got a fucking figure, ain't a motherfucking pimp and all these niggas be jocking me. Pivot to the end, make a cheese, need a green bitch, please, motherfuckers ain't stopping me. Fucking figure ain't a motherfucking pimp and all these niggas be jocking me. Pivot to the end, make a cheese, need a green bitch, please, motherfuckers ain't
मित्रांनो, खरंच दोन तासामध्ये शर्ट ह्याने रेडी केलेलं आहे. समोर समोर तुमच्या आहे रिअलिटी, सगळे टोटल रिअलिटी. ए, तुझ्या मोबाईलवरती वाजली किती दाखव. तिने आता कॉलर लावली आहे, कॉलर लावली आणि आता हात हाताचे मोजे काय होता बोलतात रे, काय लावायला राहिले आता फक्त?
कप.
हां, कप लावायला राहिले. हे बघू शकता, टायमिंग नऊ वाजून बारा मिनिटं झालेत. येस, नऊ वाजून बारा मिनिटं झालेत आणि अं, सव्वा सातला आपण शर्ट शिवायला घेतला होता. फायनली शर्ट तयार झालेला आहे.
ये.
दाखव रे.
घालून बघ की आता.
आणि अशा प्रकारे आता शर्ट अंगावरती असेल. क्लास क्लासमध्ये क्लास तिने शर्ट शिवलेला आहे, हे बघू शकता आपण.
दोनच मिनिटात.
एका मिनिटात शर्ट आपल्या अंगावरती असेल.
ते साडे नऊला सव्वा नऊला शर्ट झाला काय?
तर मित्रांनो, सव्वा नऊ वाजता हा शर्ट तयार करून झालेला आहे. हे वरती दाखव.
साडे नऊ वाजता शर्ट माझ्या अंगावरती.
खाली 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 वर
हे अशा प्रकारे शर्ट, हा टेलर आणि हा मी आणि हा माझा शर्ट. खतरनाक मध्ये खतरनाक ऑडियन्स म्हणून पाठीमागचे दोघं तिघं त्यांचं काम आहे, बघूया.
हे काढ की माया तुझं.
हा दगडू, किती किती वेळा दिला शर्ट आपल्याला?
दिला एक दोन तास.
येस संतो.
दोन तासात दिलाय.
हा, किती वाजले? अरे great, thank you, thank you very much. माझं उद्याचं, उद्या म्हणजे आज उद्या लई मोठं काम आहे माझं ऑडिशन चित्रपटाचं आणि त्या ऑडिशनला आज हा शर्ट उद्या रेडी. फायनली शर्ट तयार झालेला आहे आणि मी घालून बघितला, तुम्हाला दाखवला. तर शर्ट कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.